आज कार्यक्रम से जो विचार ऐसा भारतीय शक्कर कांग्रेस पक्ष सत्तीस आमदार जयंता फासे मजी आमदार राजेंद्र साहे संघटने से अध्यक्ष बलराम सासे शैक्षणिक क्षेत्र जैसा मोटा काम है बाबूराव विचार गायठिका जन ऐसले सचिन देशमुख सतोष देवकते उपस्थित कांग्रेस पक्ष उद्धव नेतृत्व नेतृत्वाखाली शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या सगळ्यांचे सहकार्य तसेच संजय पाटील रातेकर शिवाजी फाटील आणि गणपतराव देशमुखांचा वसा चालवण्याच्यासाठी एकत्रित काम करण्याच्या संबंधीचा निर्णय घेतला ते डॉक्टर अनिकर देशमुख डॉक्टर बाबळकर देशमुख शिवता उत्तमराव रानकर आणि या जिल्ह्याच्या विकासाच्या कामामध्ये लक्ष आहे आणि कृषी औद्योगिक क्षेत्रामध्ये जिल्ह्यामध्ये पुढाकार घेणारे विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन श्रेता अभिनीत पाटील व्यासपी मान्यवर आणि सहकारी बंधू बहिणी आज एका चांगल्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी आलो ग्रंथोत्व देशमुखांच्या स्वर्णांच या विषयामध्ये ग्रंथोत्व अतिशय आस्था होती आणि तो विषय म्हणजे या देशातला शेतकरी त्यांच्याशी संबंधित असलेलं राज्यस्तरीय कृषी महोत्सव याची सुरुवात आजपासून या ठिकाणी होती प्रदर्शन आहे त्याच्यामध्ये काही स्टॉल्स असतील काही नवीन तंत्रज्ञानाची माहिती असेल आणि ते शेतकऱ्यांचं भरण होतावं हा या प्रदर्शनाचा हेतू आहे आणि त्यासाठी डॉक्टर अनेक आणि त्यांच्या सगळ्या सहकार्याने पुढाकार घेतात आणि हे प्रदर्शन या ठिकाणी आयोजित केलं प्रदर्शन आयोजित करणं ही काही सोपी गोष्ट आहे कालच बारामतीला एका आंतरराष्ट्रीय प्रदर्शनाची सुरुवात आम्ही केली त्याच्या आधी दहा दिवसाच्या खुली वसंतदा साखर शुगर इन्स्टिट्यूट या संस्थेमध्ये जगाच्या अठ्ठावीस देशांच्या तज्ज्ञांना निमंत्रित करून उसाच्या संदर्भात एक अधिवेशन आणि उसाच्या संदर्भातलं प्रदर्शन त्या ठिकाणी आयोजित केलं लाखो लोक त्या ठिकाणी येतात माझ्या मंदिर आम्ही ह्या दरवर्षी वृक्षक्रम करतो कमीत कवी चार ते पाच लाख लोक येतात आणि यंदाच्या विषयी सांगू या संबंधीची सुरुवात गणथोत्सवाच्या स्वर्णार्थ करण्याची भूमिका या दोन्ही डॉक्टर बंधनने घेतली माझी खात्री की हळूहळू हे प्रदर्शनसुद्धा महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांच्या दृष्टीने अतिशय औत्सुक्याचं झाल्याचं राहणार आहे आहे तालुका दुष्काळी एकच खरी पण त्या दुष्काळाला मात करण्याचं काम सतत कष्ट करून इतर शेतकऱ्यांनी केलं आणि त्यांच्या पाठीशी ग्रंथोत्सवासारखं विधायक आणि स्वच्छ झाली त्याचं नेतृत्व हे गेले अनेक वर्षापासून मजुरीनं उभं करतं त्यामुळे त्या संकटावर सुद्धा मात करण्याची भूमिका घ्यायला तुम्ही असतात आज या भागानं जाळिंबाच्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्राला एक प्रकारची दिशा दिली प्रभाकर चांदणे हे व्यासपीठावर आहेत आणि त्यांनी स्वतः या संबंधीचं लक्ष तर घातलंच पण सबल महाराष्ट्रातल्या जाळीब उत्पादक शेतकऱ्यांना संघटित करून कमी खाण्यावर कोणती फीकावर घेऊ शकतो या प्रकारचा एक आदेश सांगवल्यानं देशाच्या राज्याच्या समोर ठेवतो संकता येतात मी अनेक वर्षापासून सांगवल्याला येतो ग्रंथांच्या विरोधात महाराष्ट्राच्या विधानसभेत काम करण्याची संधी बनाव मिळाली अनेक वर्ष मिळाली ये या जिल्ह्याचा एकोणीसशे बहात्तर साली मी फालक कोणती असताना दनशत्रांचं उदय सांगवलेला अनेकदा यावं लागलं आणि त्याचं कारण त्या काळात बहात्तर साली त्र्याहत्तर साली एक मोठा दुष्काळ पडला आणि त्या दुष्कानातून लोकांना वाचवायचं म्हणून आम्ही तसंच गरज पडतो मी या जिल्ह्याचा फालक कोणती होतो अनेक वेळेला सांगू द्यायला आलो आणि ग्रंथोत्सवाच्या वेळ फिरून इथं दुखलं कमी करण्याच्या करण्याच्याबद्दलचा प्रयत्न केलेला होता एकदा महाराष्ट्रामध्ये पंचेचाळीस लाख शेतकरी रोजगार हरवणीच्या कामावर होते आणि एकट्या सव्वाहून जिल्ह्यामध्ये पाच लाखाच्यापेक्षा अधिक जास्त लोक हे रोजगार झाणीच्या कामावर होतो त्याचा सगळ्यात मोठा वाटा हा चांगलं याचा होता आणि म्हणून विषय चारा आणि हे खुलवण्याच्यासाठी जनावरांच्यासाठी शिबिर माणसाला जगवण्याच्यासाठी त्यांना दुष्काळी कामं वीज स्वतःच्या सरकारच्या उतरल्या या थांबवण्याच्यासाठी एकत्रित व्हायचं या सगळ्या गोष्टीला अभ्यासपूर्ण भूमिका मांडणारं सवन जिल्ह्यात कोण व्यक्ती असेल तर त्यांचं नाव गंथोतराव देशमुखांचं घ्यावं लागतं आणि ते पाहून त्यांनी अनेक वर्षाच्या भासून या ठिकाणी केलं आजच्या साली आम्ही लोकांनी मंत्रिमंडळ केलं आणि त्या मंत्रिमंडळाचं नेतृत्व माझ्याकडे होतं आणि त्या मंत्रिमंडळामध्ये कृषी खात्याची जबाबदारी कृषी मंत्री म्हणून गंथोधरावांनी घेतलेली होती आणि चवण राज्यामध्ये चौथे फिरून सवन राज्यामध्ये शेतीच्या क्षेत्रामध्ये बदल कसे करता येईल यासाठी गणपोत्साने मंत्री म्हणून अतिशय मोठं काम केलं ही गोष्ट मला स्वतःला त्यावेळेचा मुख्यमंत्री म्हणून व्हायचे आणि म्हणून त्यांच्या नावाने हा महत्त्व करताय मी सगळ्या आयोजकांना मनापासून धन्यवाद देतो आज ही शेती एका अडचणीच्या काळातून जाते राज्यकर्त्यांचा दृष्टिकोन या मागणीत कसा आहे हे काही मी सांगायची गरज नाही आधी त्या सुद्धा सांगितलं एका बाजूने आपण विस्वर्जन वाढवतो आहे जसा उल्लेख आहे ठिकाणी त्यांनी कोणतंही केला के की ज्या काळामध्ये माझ्याकडे देशाची सत्ता आली शेती घातायची आणि त्याच कालखंडामध्ये सुरुवातीला आम्हाला दा, धान्य आयात करावं लागत होतं तर धान्याची कमतरता होती आणि ती कमतरता घालायचा एक निर्धार आम्ही लोकांनी केला पहिला निर्णय घेतला की शेतकऱ्याच्या वाराला किमती वाढून द्यायचं उत्पादन खर्चाचा विचार करून त्याला अधिक किंमत देण्याची भूमिका घेतली तर या वरी राजा परदेशातनं धान्य आणायची स्थिती कदाचित येऊन देणार नाही तो कच्चा इशा मातीमध्ये धान्य फेकले आणि देशाची घरून भागे आणि नेमकं हेच चित्र आम्हाला दिसतं तर मी सांगितलं की राजा ही जबाबदारी आल्याच्या दो नंतर दोन हजार चारला आम्हाला गहू आयात करावा लागला तेल आयात करावा लागला साखरेची अडचण झाली पण एकदा निद्रा केला लोकांना विश्वास दिला त्यांच्या बाळाची किंमत दिली तर लोक बदलतात बदल करू शकतात हे या देशाच्या शेतकऱ्यांनी दाखवलं आणि तसाच परिणाम म्हणून की जो देश परदेशातला गहू आणत होता तो जगातल्या अठरा देशांना गहू फुलवायला लागला जगाचा एक नंबरचा तांदूळ तयार करणारा देश झाला जगातील दोन नंबरची साखर तयार करणारं राज्य झालं देश झाला आणि फळ फळा भाजी फाला याच्यामध्ये आणि जुन्यामध्ये जगातला एक नंबरचा देश हिंदुस्थान झाला हे सगळं घडू शकलं आणि त्याचं कारण त्या कालच्या राज्यकर्त्यांची दृष्टी ही शेतकऱ्यांच्या पक्षाकडं सहानुभूतीची होती मदतीची होती आज काय चित्र दिसतं आज कांदा हे दुष्काळी भागातल्या लोकांसाठी कांदा हे काही फार महत्त्वाचं शेती जरी असलं तरी हे काही सर्वच असं असं नाही पण इतक्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी कांदा फेकवला किमती फायदा जगामध्ये नेहमी कांदा फाटवायचा निर्णय घेतला बाहेर जगामध्ये कांद्याची वाढली होती पण या मोदी सरकारने कांदा नवर चाळीस टक्के परदेशात फारसायचा कांदा हा थांबवला आणि लोकांनी फांद्या नद्याची चर्चा केली आणि सांगितलं की कांद्याचे कशासाठी हे करतात सरकारच्या वतीनं सांगण्यात आलं कांद्याच्या कांद्याचं घेऊन वैगरूया आणि त्यामुळं महागाई झाली आता कांद्यामुळं महागाई होते मी विचारलं फायदमध्ये की जो तुमचा कांद्याचा जो खर्च आहे त्या जेवणामध्ये कांद्याचा वाटा किती आहे तुम्ही ज्वारीची वाकळी खाता ज्वाजी लागेल चफाटी खातात गहू लागेल आमची घेतात त्याला कदाचित डाळ लागेल तेल लागेल कांद्याला किती कांदा हा दैनंदिन जीवनात गरजेची भाव आहे पण ती अधिक खर्चाची नाही आहे पण सरकारने काही त्याच्यावरची जिती बनवली नाही आणि याच्या उरत मी ज्यावेळेस शेतीमंत्री होतो त्यावेळेला कांद्याच्या किमती वाढल्या आणि मला आठवतं आहे की मी फार मीमध्ये आलो आणि भाजपचे खासदार जो गळ्यात कांद्याचा माळा घालून आलो आय से नर घोषणा दिए कि सरत जागे हो जाओ क्या किमत बजाई अनाजाना मुश्किल हो रहा है इस्तीफा दे दिया घोषणा बड़े से सभाग्र काम बंद पुनः क्या घोषणा चालूचना चलूस सभापति जे आता त्याने मला आदेश दिला की अशी परिस्थिती काय आणि सरकारचं धोरण काय याचा खुलासा करा मी उठून उभा राहिलो आणि त्यांना सांगितलं की कांदा हा घेणारा लहानसा शेतकरी आहे तो जिल्ह्यात शेतकरी आहे त्याचा खर्च मर्यादित आहे त्याचं उत्पन्न मर्यादित आहे आणि कांद्यामुळं महाराज मी मान्य करायला तयार नाही आणि दोन पैसे शेतकऱ्याला मिळत असतील तर त्याच्याकडं या भाजपवाल्यांची दृष्टी वेगळी होत असेल तर तुम्ही कांद्याचा माला घाला नंतर कवल्याचा भाला घाला मी काय कांद्याची किंमत कमी करणार नाही शेतकऱ्यांचं नुकसान होऊन देणार नाही काय असेल ती राजकीय किंमत ही त्यासाठी देण्याची माझी तयारी आहे पण कुणी शब्द आम्हाला काढले नाही आज काय चित्र दिसतं आज महाराष्ट्र देशाचा उसाची निर्मिती करणारा साखर निर्मिती करणारा दोन नंबरचा देश आहे आणि हा आज साखर निर्यात करून दोन पैसे वेळतो बा, बागा जरा मदत होते आज त्याच्यावर बंधना घातली निर्यात थांबवण्याच्या दृष्टीनं काही निकाल घेते आम्ही लोकांनी मागणी केली त्याच्यात थोडी सुधारणा केली पण खऱ्या अर्थानं सुधारणा त्याच्यात झालेली नाही आणि त्याचं कारण आजच्या राज्यकर्त्यांना कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याच्या उद्येची आस्था ही त्याच्यामध्ये नाही ज्या ज्या वेळेला मी चर्चेला जातो शेतकऱ्यांचे प्रश्न करून जे कोणी शेतीचे मंत्री असतील त्यांच्याकडे त्यांच्याकडून उत्तर मला एकच मिळतं आज तुम्ही आणि आम्ही याच्या दृष्टिकोनात फरक आहे विचारा काय फरक आहे त्यामुळे तुम्ही जो शिकवतो त्याचाच विचार करता आम्ही जो खातो त्याचाच विचार करतो ज्या खाणाऱ्याचा विचार केला पाहिजे त्याच्यात काही वाद नाही पण शिकवणाऱ्या शिकवलं नाही आणि शिकवणारा जगला नाही तर खाणारा खाणार आणि खाणाऱ्याची गरज भागायची असेल तर शिकवणाऱ्या त्याकडं पहिलं लक्ष दिलं पाहिजे पण जो नाही तो फरी तुमच्या धोरणाला आमचा पाठींबा सुद्धा राहणार नाही काल तुम्ही एक पुस्तक वाचत होतं ते पुस्तक महाराष्ट्राचे एक मंत्री आहेत चंद्रकांत त्यांनी लिहिलेलं होतं आणि ते चंद्रकांतसाठी पाटील भाजपचे एकेकाळी अध्यक्ष होती आणि त्यांच्या पुस्तकात त्यांनी लिहिलेले की मोदी सरकारने महाराष्ट्राच्या चौदा साखर कारखान्यांच्यावर एक्साईज दिवशी बसली होती आणि ती दिवशी माफ करण्याच्या संबंधीचा निकाल हा मोदी साहेबांनी घेतला शरद पवार दहा वर्षाच्या खात्याचे वंशी होते त्यांना हा निकाल घेता आला ना नाही ना तो आम्ही घेतला खरी गोष्ट माझा पुढं प्रश्न होता की सबध हिंदुस्थानाचा लहान शेतकरी आणि त्याच्या डोक्यावरचं कर्ज त्या ओढ्यातून त्याला वाचवायचं का तर संवर साखर कारखान्यामध्ये एक्साईज ड्युती भरायची जी वाणी राहिली ती कमी करायची साखर कारखानदारी सा ही महत्त्वाची आहे तिचा प्रश्न सोडवला पाहिजे याच्याबद्दल माझ्या मनात सरकार नाही पण कारखान्याची ड्युती ही माफ करायची आणि ती जणता अकराशे कोटी होती अकरा हजार कृती होती ते काम महत्त्वाचं आहे तर आम्ही लोकांनी निर्णय घेतला की या देशाचा थग बाकीदार असलेला हा जो शेतकरी आहे त्याच्या डोक्यावरचं कर कर्ज वाफ करायचं चा। आणि आम्ही ठरवलं की शेतकऱ्याच्या डोक्यावरचं कर्ज वाफ करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे एकाहत्तर हजार देशातल्या शेतकऱ्यांच्या डोक्यावरचं कर्ज हे माफ केलं आणि साठव्या वर्षी दिवशी कमी करण्याच्या माफ करण्याची मागणी नंतर करता येईल पहिल्यांदा वलिराला जगला पाहिजे त्याचं कर्ज उत्त केलं पाहिजे आज आधीच्या एका वाक्याने सांगितलं की शेतकरी आत्मस्था करतो मी तेव्हा सांगू इच्छितो की भारत म्हणजे ज्या वेळेला माझ्याकडे शेती खात्याचं काम आलं आणि पहिल्या आठवड्यामध्ये बातमी फेफायला लागली की नागपूरच्या जवळ वर्ध्याच्या जवळ एका शेतकऱ्याने आत्महत्या केली मी माहिती घेतली कलेक्टरला फोन केला तिला कशामुळे केलं तेव्हा देखील तो कर्ज बाजारी होता म्हणून त्याने के आत्महत्या केली मी अस्वस्थ झालो मनमोहन सिंग मुख्यमंत्री प्रधानमंत्री मु होते आणि मनमोहन सेनानं मी सांगितलं की आपण वर्ध्याच्या जाऊन शेतकऱ्याने आत्महत्या केली त्या कुटुंबाची जाऊन भेट देऊया त्याच्याकडून माहिती देऊया त्यांनी तयारी दाखवली आणि सरकारी विमान घेतलं नागपूरला आलो नागपूरजवळ वर्धा या यहस्मानच्या वर्ध्यात गेलो ज्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली त्याच्या कुटुंबियांना भेटलो त्यांना विचारलं की का आत्महत्या केली त्यांनी सांगितलं की सावकाराखाने पैसे घेतले होते देता आले नाही उत्पन्न कमी झालं आणि त्यामुळे सावकाराचं देणं झालं नाही आणि त्यासाठी सावरकरांनी भांडी कुंज्या माझ्या घराची काढून त्याचा लिलाव करण्याची भूमिका घेतली घरा मुलीचं लग्न होतं आणि माझ्या घराची भांडी कुंडी बाहेर काढून माझ्या औरुचा पंचनामा झाला तो माझा मुलीचं ठरलं जगलं कदाचित होईल या चिंतेनं माझ्या बालकांनी त्या ठिकाणी आत्महत्या केली आज शेतकरी उगीच आत्महत्या करत नाही त्यालाही जीव हरा आहे पण जगणं ज्यावेळेला अशक्य होतं ज्यावेळेला समाजामध्ये सन्मानानं भूमिका घेणं अशक्य होतं त्यावेळेला अतिरेक झाल्याच्या नंतर नाही या दोन माणूस आत्महत्याचा रस्त्याला जातो आणि म्हणून आम्ही लोकांनी प्रधानमंत्र्यांनी नेहमी त्या कुटुंबाची वर्णी केली आणि दिल्लीला जाऊन हा एकाहत्तर हजार कोटी माफीचा निर्णय घेतला आत्महत्या थांबल्या आज पुन्हा सर्वचं रोज शेतकऱ्याच्या डोक्यावर आहे आज याच्यामध्ये अनेक सवलती द्यायला पाहिजे जे म्हणतात की सर्व पावसानं जमलं आहे मी सांगू इच्छितो की शरद पवार शेती होते त्यावेळेला सोसायटीचा किंवा बँकेचा कर्जाचा व्याजाचा दर अकरा आणि बारा टक्क्यावर होता तीन लाखापर्यंत कर्ज वा करणाऱ्या लोकांना तो दर चार टक्क्यावर आणला आज कुणी आहे का या सगळं लक्ष आहे का कुणाचं या सगळं अथर राज्य लक्ष नाही आज मोदी साहेब या ठिकाणी येत आहेत तुम्ही उद्याच्या त्यांचं भाषण होता चौदा टक्के मी सांगतो की त्यांनी माझ्यावर टीका केली असेल परवा शिर्डीला गेले दर्शनाच्यासाठी आणि बाहेर भाषणात सांगितलं की शरद पनी देशासाठी काय केलं अरे बाबा साईबाबाचं दर्शन घ्यायला आलं ते दर्शन घ्या एवढीच त्याच्या चुकीच्या गोष्टी बांधू नका पण स्वभाव आहे की आज सोलापुरलासुद्धा तेच करतील कार्यक्रम आहे घरांचा पण बोलते सरळ प्रवाद आणि त्याचं कारण आहे की काही लोकांना की पूर्वीच्या काळामध्ये जसं छत्रपतींच्या नंतर संताजेन धनाजी यांच्याबद्दलची चिंता आणि त्यांच्या घोऱ्याची चिंता कुणाला लागत असं आज तशा प्रकारची चिंता राज्य करताना आम्हा लोकांच्याबद्दल वाढते आणि त्यामुळेच अशा प्रकारची विधानं ठीक ठिकाणी करतात ठीक आहे त्यांनी बोलत राहो आम्ही काम करत राहणार आम्ही लोकांची बांधिलकी ठेवणार ग्रंथोत्सवासारख्या आमच्या ज्येष्ठ सरकारने जो आदर्श ठेवला त्या रस्त्याने आम्ही जाणार याच्याबद्दल कुठल्याही प्रकारची शंका नाही आणि त्या कामाला तुम्हाला लोकांची मदत पाहिजे सांगोला दृष्ट्या अत्यंत दागूळ चालू आहे इथं लोकांनी अनेक क्षेत्रामध्ये अतिशय काम केलं एकेकाळी सांगोलीला बांधल्याच्या नंतर मुंबईच्या वांद्र्यात आम्ही जायचो आणि त्या मुंबईच्या डॉकमध्ये सांगोलीचे लोक खूप काम करणारे असायचे त्याच्यानंतर कधी काही मी केरळला गेलो कोईमतूरला गेलो तामिळनाडूमध्ये गेलो तर तिथं मला मराठी माणसं भेटायला यायची मला आठवतं की मद्रासमध्ये हो कोचीनमध्ये विमानातून मी खाली उतरलो उतरल्याच्या नंतर बाहेर उभे राहिलेले लोक हे रामराम साहेब म्हणायचे मी तू कुठून आला सांगोळ्यातून आला आस्कडेवून आला त्यांना चार तिथून आलो कशासाठी आलो सुवर्ण गाळण्याच्यासाठी सुवर्ण गाळण्याच्यासाठी आज देशाच्या राणाकऱ्यामध्ये या दुष्काळी फळ फत्याचे लोक अनेक ठिकाणी मिळतात आणि ही आवश्यक तिच्या लोकांची आणि ही सगळी संकट आहेत म्हणून त्या मात करायची आणि सन्मानानं जगायची हे सांगोला काय आथवादी काय जत काय कौशल्य महान काय या सगळ्या दुष्काळी कार्य करत्या जनतेची ही भावना आहे आणि तेच काम तुम्ही अनेक वर्षाचा महत्व या ठिकाणी करताय त्यामुळं तुमची एक समाजामध्ये इज्जत आहे ते आहे दुष्का हाँ है दुष्का देशात तयार सग चली डालिंब तयार तैयार होता देर होना डालिंब इतना तैयार होना डालिब देशा आणि बाहर जता माणूस हा जिद्दी मानूस आहे चिकाती है स्वाभिमान है लाचार नहीं एक पण उचार कभी होणार नाही आणि ही शिस्त आणि ही शिकवण ग्रंथवर्थाने समाजाच्या सगळ्या घटकांना दिली आणि त्यामुळं आज सांगोला हे बदललेलं चित्र दिसतंय एकेकाळी मी येत असे तेव्हा हा दुष्काळी चालू करतो आता मी हे विकलो खाली सगळी जे घरं बघतोय ती सगळी काफीची शॅफची हा बदल आहे आणि तो बदल तुम्ही लोकांनी कष्ट्यांनी दाखवला आणि म्हणून या तुमच्या कष्ट भूमिका घेण्याची जी तयारी आहे त्याबद्दल किंवा लोकांचं या ठिकाणी मी मनापासून अभिनंदन करतो आज हा जो गणेशोत्सव देशमुखांचा सन्मान होतो गणेशरत्न राज्य साहेब कृषी महोत्सव तुम्ही आयोजित केला आणि त्याच्यामध्ये डॉक्टर अनिल देशमुख बाबासाहेब देशमुख त्यांचे सगळे सहकारी आणि त्यांना साथ देणारे बाकीच्या आपण सगळ्याला त्यामुळं हे या ठिकाणी होऊ शकलो ग्रंथोत्सवाची फरव करा चालू ठेवा ही तुम्हाला विनंती आणि या दोघा भावांना सुद्धा विनंती आज मला अतिशय आनंद झाला की तुम्ही दोघांनी या ठिकाणी एका विचाराला काम करण्याची तयारी दाखवली तुमची एकी ही ग्रंथोत्सव जिथं असतील तिथं त्यांच्या आसराला शांती लागेल अशा प्रकारची आहे आणि मी एकी मी जैन्छा जैन्छा एक काम ठेवा आणि मी तुमच्या राजकीय पक्षाचे नेते या ठिकाणी जयंत जयंसवर आहेत त्यांच्यासमोर त्यांच्या साथीने तुम्हाला शक्य देतो की जोपर्यंत तुम्ही एकत्र या ठिकाणी काम करताय तसाही भरसा येऊ सरळ फवाल आणि ज्यांच्या फाती सांगोदाकरांच्या फाटीची राहते तुम्हा सगळ्यांच्या फाटीची राहते त्याची चिंता तुम्ही कधीही करण्याची आवश्यकता नाही आणि धन्यवाद पवार साहेब बाबासाहेबांनी जी वाट दाखवली त्याच वाटेवरती आम्ही चालत राहू आणि हे एकी अशीच राहावी हे उद्गार आपल्या बोलण्यातून या ठिकाणी स्पष्ट झाले आणि आजच्या कार्यक्रमाची सांगता आभार प्रदर्शन